अयोध्येतील वादग्रस्त बाबरी मस्जिद एकोणीसशे ब्याण्णव मध्ये पाडण्यात आली. यावेळी निघालेल्या कारसेवेला देशभरातनं नागरिक सहभागी झाले होते. त्यापैकीच एक होते मनसेचे नेते बाळा नांदगावकर. कारसेवक म्हणून अयोध्येला गेलेल्या बाळा नांदगावकर यांनी जेव्हा बाबरी मस्जिद उद्ध्वस्त झाल्यानंतर मशिदीची एक वीट आपल्यासोबत आणली होती आणि ती वीट त्यांनी मनसेचे अध्यक्ष raj thackeray यांना दिली होती. आणि त्यानंतर raj thackeray यांनी आज पुण्यातील इतिहास संशोधक मंडळाला ही वीट दिली आहे. ती वीट मी किंवा बाळा नांदगावकर घरात ठेवून काय करणार, ती वीट चांगल्या संस्थेच्या हातात जावी हा माझा हेतू आहे. त्यामुळे ती वीट आज इतिहास संशोधक मंडळाला देण्यासाठी आलोय, असंही ते म्हणाले.
आमचे बाळा नांदगावकर ही बाबरी मशीद ज्या वेळेला त्याचा ढाचा पडला त्यावेळेला जी सगळी लोक इथून गेले होते त्याच्यामध्ये बाळा नांदगावकर देखील तिकडे त्याच्यामध्ये होते, कारसेवक म्हणून होते. आणि तो ढाचा पडल्यानंतर ज्या वीट तिकडे ज्या एक ज्या विटा होत्या त्यातली एक वीट त्यांनी त्यावेळेला एक दोन विटा मला असं वाटतं त्यांनी उचलून तिकडनं घेऊन आले. गेले अनेक वर्ष त्यांच्याकडे त्या होत्या. काल परवाकडे ते माझ्याकडे आले आणि त्यांनी मला सुपूर्द केली. आता पण म्हटलं मी काय करू याचं, पण ती वीट पहा आपण, त्याचं वजन बघा, ती वीट पहा, म्हणजे तुम्हाला साधारणपणे त्यावेळेची स्ट्रक्चर्स कशी उभी राहायची याचा अंदाज आपल्याला येईल. ते काही ते एक हातोडा मारला आणि बाबरी मशीद पडली असं नाही येते, त्याला खूप वेळ लागलाय. कारण कन्स्ट्रक्शन चांगली असायची आणि कन्स्ट्रक्शन चांगली एवढ्यासाठी असायची कारण टेंडर्स नाही निघायची, जो लोएस्ट आहे त्यांनी मशीद बांधावी वगैरे असं काही व्हायचं नाही तिकडे. तर ती आज वीट मला असं वाटतं मी माझ्या घरात ठेवून काय करू आणि बाळा नांदगावकर त्यांच्या घरात ठेवून काय करणार. आज ती वीट जर इतिहास संशोधक मंडळामध्ये मला ती द्यावीशी वाटते आणि मी ती देण्यासाठी म्हणून मी आज इथे आलोय. आता ती बाबराच्या काळातली आहे का शंभर वर्षापूर्वीची आहे काय तिथल्याच कुठच्या ती कोणी बांधली काही मला माहिती नाही. त्याच्यावर संशोधन होणं गरजेचं आहे. ती कधीची वीट आहे कळणं गरजेचं आहे. त्याच्यावरती जे इतर अभ्यासक असतील त्या अभ्यासकांनी येऊन त्याच्यावरती रिसर्च करणं गरजेचं आहे आणि त्याच्यासाठी म्हणून एका चांगल्या संस्थेच्या हातात ती वीट जावी असं मला वाटलं आणि म्हणून मी आज ती देण्यासाठी म्हणून फक्त इथे आज आलोय.
दरम्यान raj thackeray यांनी आज पुण्यातील इतिहास संशोधक मंडळाला भेट दिली. यावेळी त्यांनी शिवकालीन पत्रांची पाहणी सुद्धा केली. इतिहासावर संशोधन करणारी संस्था म्हणून या संस्थेसाठी मला काहीतरी करावंसं वाटतंय असं म्हणत त्यांनी या संस्थेला पंचवीस लाख रुपयाची देणगीही दिली आहे. पुण्याहून किरण शिंदे यांचा रिपोर्ट, Lokmat डॉट कॉम.